तेलंगणा येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्यावर केलेल्या हल्ल्याचा बारामतीत निषेध केला व्यक्त. सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी तेलंगणा राज्यातील संगारेड्डी जिल्ह्यातील तेल्लापूर गावात घडलेली घटना अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक आहे. राष्ट्रपिता तसेच सामाजिक आणि शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर दिवसाढवळ्या करण्यात आलेला हा हल्ला केवळ एका पुतळ्यावरील विध्वंस नसून सामाजिक समता, शिक्षण आणि मानवतेच्या मूल्यांवर केलेला थेट आघात आहे. या घटनेमुळे देशभरातील लाखो अनुयायी आणि समाज सुधारणेच्या विचारांवर श्रद्धा असलेल्या नागरिकांच्या भावना तीव्रपणे दुखावल्या गेल्या. महात्मा ज्योतिराव फुले हे भारतीय सामाजिक क्रांतीचे अग्रदूत होते. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात देशातील पहिली मुलांची शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि त्या काळात स्त्रियांना शिक्षण देणे हे पाप मानले जात असताना त्यांनी हा धाडसी निर्णय घेतला. त्यांनी क्रांतिकारी माता सावित्रीबाई फुले यांना शिक्षिका म्हणून घडवले आणि त्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या. अशा महान सुधा समाज सुधारकाच्या पुतळ्याची विटंबना करणे म्हणजे समाजात तेढ, द्वेष, अशांतता निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होय. अशा प्रकारचे कृत्य कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाऊ शकत नाही. ही घटना लोकशाही मूल्यांना, सामाजिक ऐक्याला, संविधानिक तत्वांना बाधा आणणारी आहे. काही समाज विधा विघातक प्रवृत्ती आजही सामाजिक न्याय, महिला शिक्षण, समानतेच्या विचारांना घाबरतात, याचे हे दुर्दैवी उदाहरण आहे. आणि या पार्श्वभूमीवर दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनाने तात्काळ तपास करून संबंधितांवर कडक शिक्षा करावी, तसेच समाजात शांतता, सलोखा टिकवण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत, ही सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. या निषेधार्थ आज बारामती येथील प्रशासकीय भवनात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समिती बारामती शहर आणि तालुका यांच्या वतीने प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आणि दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली.
शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेची ती विटंबना आहे आणि ही मनुवादी प्रवृत्ती जी आहे ही दिवसेंदिवस अशा पद्धतीच्या घटना जास्तीत जास्त घडवत आहेत आणि या गोष्टीचा निषेध म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आज जमलेलो आहोत.
सर्व बांधवांचे, भारतातील म्हणा, जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे आहेत, त्या सर्वांचं म्हणणं एकच आहे की या मानवतावादी विचारधारेवरती कुणीही घाला घालायचा प्रयत्न करू नये आणि हा घाला घातलेला प्रयत्न हा सहन केला जाणार नाही. याचा तीव्र निषेध करण्यासाठी म्हणून आप आपण आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. प्रांत साहेबांना आपण निवेदन देत आहोत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना सुद्धा आपण हे निवेदन पोचवतो आणि ज्या या मनुवादी विचारांच्या लोकांनी हे कृत्य केलेलं आहे, घाणेरडं कृत्य, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्या पुतळ्याची जी तोडफोड झालेली आहे, विटंबना झालेली आहे, त्या ठिकाणी एक नवीन भव्य दिव्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुतळा पुन्हा एकदा उभारणी करण्यात यावा, हीच नम्र विनंती सर्व वंचित बहुजन बांधवांकडून, फुलेप्रेमी, आंबेडकर शाहू फुले विचारप्रेमी या सर्व लोकांचं हे निवेदन आम्ही देत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.